नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होणार आहे. त्याआधी फोडाफोडीच्या राजकारणाने वेग घातला आहे. तसेच नेते मंडळीकडून सेफ पक्षाचा शोध घेतला जात आहे. तिकीट मिळण्यासाठी शक्यता दिसत नसल्याने दुसऱ्या पक्षाकडे चाचपणी सुरू केली आहे. यात दिग्गज नेतेही मागे नाही. पुणे जिल्ह्यात या संभाव्य पक्षांतराची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतील नेते महाविकास आघाडीत, त्यातही शरद पवार गटात जाण्याच्या जास्त इच्छुक दिसत आहे. त्यानंतर आता ठाकरे गटाकडेही इच्छुकांचा ओढा जास्त आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपाला छत्रपती शिवाजी नगरमध्ये मोठा दणका दिलाय. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात असतानाच पक्षाचे सरचिटणीस dinesh pardeshi यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली. अमित शहा काल नागपुरात होते. येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की विदर्भात जिंकलो तर महाराष्ट्रही जिंकू, तयारीला लागा अशा सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांनी दिला. परंतु यावेळी ठाकरे गटाने संभाजीनगरात भाजपाला दणका दिला. पक्षाचे सरचिटणीस dinesh pardeshi यांनी अखेर भाजपाची साथ सोडली. आता लवकरच ते शिवसेनेत दाखल होणार आहे. बहुतेक आजच मुंबईत मातोश्री येथे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होईल असं सांगितले जात आहे. यावेळी ते आपल्या समर्थकांसह मुंबईला रवाना झाले आहेत. जवळपास 150 पेक्षा जास्त गाड्याचा ताफा घेऊन ते पहाटे मुंबईकडे रवाना झाले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.